शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात बुधवारी कार्तिक म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुट्टी असल्याने भाविकांनी श्री दत्तचरणांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात पौर्णिमा व सुट्टी असल्यानं हजारो भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली. पौर्णिमेनिमित्त येथील मंदिरात पहाटे 4:30 वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी 8 वाजता पंचामृत अभिषेक, 3 वाजता पवमान पंचसुक्त पठण, रात्री 8:30 वाजता धूप दीप आरती व पालखी सोहळा होऊन शेजारती असे कार्यक्रम झाले. 2 दिवस पौर्णिमा असल्यानं पौर्णिमेच्या आदल्या रात्रीपासूनच भाविक दुचाकी चारचाकी वाहनानं श्रींच्या दर्शनासाठी येत होते. सायंकाळी 5 नंतर मुख्य मंदिराच्या घाटावरती भाविकांनी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावण्यास सुरुवात केली. यावेळी श्री दत्त मंदिर परिसर असंख्य दिव्यांनी लख्ख प्रकाशात उजळून निघालं. दरम्यान येथील श्री दत्त देवस्थान मार्फत दर्शन रांग, मुखदर्शन तसेच नदी किनारी सुरक्षा रक्षक मंडप, CCTV camera आदी व्यवस्था करण्यात आली असल्याचं अध्यक्ष वैभव पुजारी यांनी सांगितलं. येथील नावाडी संजय गावडे व अरुण गावडे यांनी नदीकाठी सुरक्षिततेसाठी आपली नावं तैनात ठेवली होती. भाविकांनी कृष्णाकाठची काकडी, वांगी तसेच पेढे, बर्फी, मेवा, मिठाईची खरेदीसाठी गर्दी केली. रात्री उशिरापर्यंत भाविकांची वर्दळ चालू होती. ग्रामपंचायत व दत्तदेव संस्थांमार्फत भाविक व यात्रेकरूंसाठी विविध सोयी व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.